आषाढ स्पेशल कापण्याच का करायच्या, तर चला मग करूया आता आपण गुळाचे गोड god_aape. अगदी मस्त लहान मुलांना पटकन आवडतील आणि चटकन संपवतील. घरातले सगळेजण नाश्त्यालाही खातील किंवा एखादा स्वीट पदार्थ करायचा असेल तरीही तुम्ही करू शकतात. देवाला एखाद्या दिवशी नैवेद्यासाठीही तुम्ही घाईघाईच्या वेळेत करू शकतात. चला तर मग कसे केले आहेत सरलास किचनवर बघूया. माझे एक निवेदन आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील ना तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. तर चला मग आता आपण इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये सारख्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर याला पुन्हा आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर केलेली आहे आणि आता बघा गूळ पूर्ण विरघळून झाला की थोडीशी उकळी आली की आपण लगेचच गॅस बंद करणार आहोत. बघू शकता गॅसला आता आपण बंद केलेला आहे आणि गुळाचं पाणी आपण गार करायला ठेवूया साईडला. तर आता इथे तेलाचं मोहन आपल्याला करायचं आहे. छोट्याशा अशा पॅनमध्ये आपण इथे घातलेलं आहे एक पळीभर तेल. अगदी एकच पळीभर तेल घ्यायचं. सारख्याच वाटीने इथे मी दोन वाटी आपलं रोजच्याच वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबत खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि मध्ये अशी जाळी पडण्यासाठी आपण अर्धी वाटी रवा वापरणार आहोत. हा रवा बारीक रवा आहे. तुमचा जर जाड असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घ्या. अगदी एक चमचाभर मस्त असं जाडं भरडं कांडून घेतलेलं बडीशेप घातलेली आहे. अर्धा चमचा वेलची पूड आणि अगदी चवीसाठी थोडंसं असं मीठ घातलेलं आहे. आणि मस्त असा गोडाच्या पदार्थाला आपण जर मीठ घातलं ना चव खूप छान होते त्याची. तर आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत मोहन. मोहन घातल्यानंतर कडकडीत मोहन मात्र असायला हवं बरं का. आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि चमच्यानेच मिक्स करा कारण गरम असल्यामुळे तेल ना चटका लागू शकतो. तर आता छान असं मिक्स करून आपलं झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे गुळाचं पाणी घालून घेणार आहोत. गुळाचं पाणी मात्र गार झालेलं असावं. बघू शकता आता हे पाणी गार झालेलं आहे. यामध्ये आता आपण घालून घेऊया. घातल्यानंतर याला आपण पुन्हा चमच्यानेच मिक्स करून घेऊ, म्हणजे अंदाज येईल की वरून आपल्याला काही पाणी वगैरे लागतं की नाही. कारण कसं आहे कधी कधी रवा फुलायला कधी पाणी जास्त पण लागू शकतं आणि वाटीत आपण पीठ भरताना थोडंफार कमी जास्त पण होऊ शकतो. तर आता याला मी मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की याला पाणी लागतं आहे की नाही. तर आता बघा चांगलं असं एकजीव करून मिक्स केलेलं आहे. इथे मला हे थोडंसं पाणी लागेल असं वाटत आहे. बघू शकता हे बॅटर अशा प्रकारे झालेलं आहे. पण अशा बॅटरचे आपण आप्पे करू नाही शकत. तर आता पुन्हा मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा याला आपण चांगलं असं मिक्स करणार आहोत. अगदी एकसारखं एकजीव करायचं आहे. सारखं याला फेटत राहायचं आहे. कुठेही गिठोळी राहता कामा नये, म्हणजे गोळे राहता कामा नये. बघू शकता अशा पद्धतीने मी याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे किंवा गरगर गरगर करून असं मस्त फिरवून घेतलेलं आहे. फ्लफी असं पीठ आपलं आता तयार होत आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त असं मौसूद असं आपलं हे आप्प्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पण बघा कशी झालेली आहे. तर त्याआधी मात्र आपण इथे सोडा घालणार आहोत. अगदी खायचा सोडा पावभर घातलेला आहे मी. पावभर सोड्यावर चमचाभर पाणी मी या यात मी घातलेलं आहे. चमच्याभर पाणी घातल्यामुळे काय होईल, पाणी झाल्यामुळे सोड्याचं सगळ्या पिठात छान असा एकसारखा लागेल आणि पीठ आपलं फ्लफी होण्यास मदत होईल. आता याला मिक्स करताना पटपट पटपट असं मिक्स करायचं आहे, म्हणजे पीठ असं फुलून यायला हवं. बघू शकता मस्त असं फ्लफी असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तयार झालेल्या पिठात आपण झाकण ठेवून दहा मिनिट रेस्ट देऊया. दहा मिनिट रेस्ट दिल्यामुळे काय होईल, रवा पण छान असा फुलून येईल आणि आप्पे आपले मस्त असे आतून जाळीदार होतील. वरून असे खुसखुशीत आणि आतून जाळीदार होण्यासाठी याला दहा मिनिट रेस्ट मात्र नक्की द्यायची. बघू शकता दहा मिनिटांनंतर आपलं हे रवा घातलेलं पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे, अगदी छान असं झालेलं आहे. अशाच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. आता आपण आप्पे पॅन गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. नंतर यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल वापरू शकतात. तर इथे मी अगदी थोडं थोडं पाव पाव चमचा प्रत्येक असं याच्या साच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. अगदी चिमटीत घेऊन यामध्ये खसखस घालायची आहे. गॅस आपण आता मंद आचेवर केलेला आहे, कारण ना खसखस लगेच जळून जाऊ शकते. तर इथे सर्व साच्यामध्ये खसखस घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा मी मिडियम केलेली आहे. आता यामध्ये आपण बॅटर घालून घेऊया. बॅटर मात्र अर्धच भरायचं आहे, नाहीतर ना फुलून बाहेर येऊ शकतो. तर एवढं बॅटर भरल्यानंतर ना खूप छान असा वरपर्यंत आपले हे आप्पे फुलून येणार आहेत. आप्पे करताना केव्हाही साईडच्या साच्यामध्ये बॅटर भरायचं आणि नंतर मधल्या भरायचं, कारण ना मधले पटकन जळतात, त्यामुळे त्यांना शेवटी भरायचं किंवा शिजण्याची प्रक्रिया पटकन त्यांची चालू होते. गॅसची फ्लेम कारण बरोबर त्यांच्या खाली असते. झाकण ठेवून आपण यांना एक ते दीड मिनिट मंद आचेवर करून घेणार आहोत. बघू शकता वरची बाजू अशी आपल्याला लगेचच लक्षात येईल की झालेल्यासारखी आहे आणि लगेचच याला आपण पलटून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण कोरडी झाल्यासारखी वाटते वरची बाजू. तर आता इथे मी सर्व हे आप्पे पलटून घेते. दुसऱ्या बाजूलाही पुन्हा आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पुन्हा एक ते दीड मिनिट ठेवायचं आणि बघू शकता मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूनी छान असे शेकून झालेले आहेत. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. खूपच छान असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर चला आता एका डिशमध्ये आपण यांना काढून घेऊया. बघू शकता अगदी तळल्यासारखा कलर आपल्या ह्या आप्प्यांना आलेला आहे. अशा पद्धतीचे गुलगुलेही तुम्ही तळून करू शकतात. कमी तुम्हाला तेल जर चालत नसेल तर अशा पद्धतीचे हे आप्पे पण तुम्ही खाऊ शकतात. तर चला आपण याला एकाला मस्त असं तोडून बघूया. आतून बघा अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे, अगदी केकसारखा आतून झालेला आहे, वरतून मस्त क्रंची झालेला आहे. असे हे आप्पे नक्की करा. तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा अशा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.